जयेश वळवी हत्येप्रकरणी क्रांती एकलव्य आदिवासी क्रांती दलकडून न्याय मागणी. नंदुरबार येथे आदिवासी तरुण जयेश वळवी यांच्या निर्घृण हत्येमुळे तीव्र संताप व्यक्त होत आहे. या घटनेचा निषेध करत क्रांती एकलव्य आदिवासी क्रांती दल महाराष्ट्र राज्याने प्रशासनाकडे कठोर कारवाईची मागणी केली. या मागणीसाठी पिंपळनेर आणि साक्री येथे कडकडीत बंद पाडून संघटनेने अतिरिक्त तहसीलदार कार्यालयात निवेदन सादर केले.
नंदुरबार येथे घडलेल्या घटनेच्या विरोधामध्ये आज पिंपळनेर पंचक्रोशीतील सर्वच आदिवासी संघटना रस्त्यावर उतरल्या. आज पिंपळनेर बंदची हाक देण्यात आली. जे वळवी यांना न्याय मिळाला पाहिजे, जे कोणी आरोपी आहेत त्यांना कठोरातली कठोर शिक्षा ही झाली पाहिजे, ही आमची सर्व संघटनांची मागणी आहे. मी माझ्या पिंपळनेर शहरातील सर्व व्यापारी संघटनांचा, व्यापाऱ्यांचे देखील आभार मानतो की त्यांनी आमच्या या बंदला, आमच्या याच्या आंदोलनाला त्यांनी सर्वांनी सहभाग नोंदवला आणि आपली दुकानं बंद ठेवली, पिंपळनेर बंद ठेवलं. त्याबद्दल मी माझ्या पिंपळनेरच्या सर्व व्यापाऱ्यांचा आभार मानतो आणि पोलीस प्रशासनाला आणि तहसील साहेबांना मी विनंती करतो की आरोपीला कठोर कठोर शिक्षा झाली पाहिजे म्हणून आपण वरच्या स्तरावर पत्रव्यवहार करावा, ही आमची विनंती आहे. जय आदिवासी.
या निवेदनात आरोपीवर जलद गतीने खटला चालवून त्यांना फाशीची शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली, जेणेकरून भविष्यात अशा घटना पुन्हा घडणार नाही. यावेळी संघटनेचे संस्थापक बाबासाहेब बोरसे, प्रदेशाध्यक्ष वीरेंद्र जामसिंग अहिरे, धुळे जिल्हाध्यक्ष श्रीमती शिलाताई वत्सवे आणि पिंपळनेर शहर अध्यक्ष हरिलाल रामा जगताप यांच्या नेतृत्वाखाली हे निवेदन देण्यात आले. निवेदन देणाऱ्यांमध्ये प्रवीण भाऊ चौरे, गणेश गावित, दीपक भोये, विजय गावित, श्रीराम पवार, दिलीप माळी, विनायक पिंपळे, पप्पू गांगुर्डे, अनिल गायकवाड, विनोद घोडी, शिवदास बागुल, पंकज पवार, रोहित माळी, कैलास गावित, ओंकार कुवर, रुपेश भोये, विकास आकरे, गणेश भोये, चेतन भोये, नितीन भोये, शिव ठकार, रितेश चौधरी, आना गायकवाड, नितेश पवार, संदीप भोये आणि उमेश भोये यांचाही सहभाग होता. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर, संपादक अनिल बोराडे.
सर्वप्रथम आमच्या स्वर्गवासी भाऊला, जयबाबाला भावपूर्ण श्रद्धांजली. आज पिंपळनेर क्षेत्रातील सर्व सामाजिक संघटना यांनी मिळून पिंपळनेर बंदचे आवाहन केले होते. हा बंद म्हणजे जयबाबाला न्याय मिळवून देण्यासंदर्भात होता. त्यासाठी आम्ही मान्य तहसीलदार साहेब, मान्य सहाय्यक पोलीस निरीक्षक, मान्य नगर परिषदेचे प्रशासक यांना विनंती केली. त्यांना आम्हाला सहकार्य केले. तसेच व्यापारी मंडळांनी देखील आम्हाला आमच्या दुःखात सहभागी झाले, त्यामुळे त्यांचे देखील आभार मानतो. भविष्यात अशा घटना नको घडायला, त्यासाठी हा समाज, संपूर्ण समाज रस्त्यावरती उतरलेला आहे. आज फक्त पिंपळनेर बंदच नव्हे, नंदुरबार, साक्री, धुळे सर्व जिथे जिथे आदिवासी समाज चांगला एकोप्याने राहतो, तसेच सर्व समाजाचे लोक पण एकोप्याने राहतात, तिथे सर्व हा निषेध व्यक्त करण्यात येतोय. त्यामुळे आजचा बंद हा शासनाला नक्कीच काहीतरी विचार करण्यास ठाम ठाम करेल की जयबाबाला न्याय लवकरच मिळवून द्यायला, ही विनंती. धन्यवाद.